आज बघूया एक मस्त क्रिस्पी कुरकुरीत पदार्थ. आपल्याकडे उडदाचे जसे पापड असतात तसेच मटकीचे सुद्धा पापड असतात. मटकी आणि उडीद यांचे मिळून हे पापड बनवलेले असतात, याला मठिया म्हणतात. हे गुजरातची स्पेशल रेसिपी आहे. गुजरातमधील माझ्या मैत्रिणी माझ्यासाठी स्पेशल मठिया आणलेत. हे मठिया फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो आणि तळण्याच्या आधी थोडा वेळ बाहेर काढून ठेवावेत, म्हणजे थंडपणा जातो आणि त्यानंतर तळावेत. हे अतिशय क्रिस्पी आणि खायला अगदी भन्नाट लागतात. आपण बनवूया मसाला मठीया. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक कापून घेतले आणि त्यामध्ये चाट मसाला, थोडी मिरची आणि मीठ घातलं आणि वरून सेव घातले. आपला भन्नाट मसाला मठीया तयार आहे. आपण हे स्टार्टर म्हणून तर खाऊच शकतो आणि हे खिचडीसोबत सुद्धा अतिशय छान लागतात. चला तर मग मी झटपट आता मसाला मठीया टेस्ट करते आणि भन्नाट चव अनुभवते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.